मुंबई APMC होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 83 गाड्यांमधून जवळपास 17,000 गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील नवीन कांद्याचा दर 5 ते 18 रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर 18 ते 20 रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या 32 गाड्यांमधून 11,000 गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये UPहून आलेल्या बटाट्याचा दर 10 ते 15 रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या बटाट्याचा दर 11 ते 20 रुपये आहे. गुजरातहून आलेल्या बटाट्याचा दर 8 ते 13 रुपये व महाराष्ट्रातील तळेगावहून आलेल्या बटाट्याचा दर 11 ते 13 रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या 13 गाड्यांमधून 1900 गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज नवीन लसणाचा दर 100 ते 220 रुपये आहे, तर जुना लसणाचा दर 150 ते 300 रुपये आहे.